हॅलो फ्रेंड्स, मी स्नेहल, स्मिता Snehal's Yummy किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत Potato Smiley. अतिशय कमी साहित्यात बनवली जाणारी ही रेसिपी लहान मुलांना आवडणारी अशी आहे. आज आपण बनवणार आहोत अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने Potato Smiley. हे अतिशय कमी साहित्यात आणि झटपट होणारा हा पदार्थ आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. इथे मी उकडलेले दोन बटाटे घेतलेले आहेत, अर्धी वाटी पोहे घेतलेले आहेत आणि चवीपुरता मीठ घेतलेलं आहे. चला तर आपण रेसिपी करायला सुरुवात करूया. इथे मी बटाटे स्मॅश करून घेतलेले आहेत, खिसणीच्या सहाय्याने खिसून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आता मी जे पोहे आपण घेतलेले होते त्याची बारीक पूड करून घेतलेली आहे, ती त्याच्यात ॲड करणार आहे. मी तुम्हाला हळद सांगायला विसरली होती, तर किंचितशी हळदसुद्धा आपण घालायची आहे याच्यामध्ये, त्याने कलर खूप छान येतो. आणि हे व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. याचा व्यवस्थित असा घट्टसर गोळा करून घ्यायचा आहे. बटाटे शिजवून प्रथम फ्रीजमध्ये ठेवायचे, जेणेकरून त्याचे ते असे ओलसर राहणार नाहीत, सुके होतात. अशा प्रकारे आपण व्यवस्थित असं पीठ मळून घेऊया आणि शेवटी त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. आधी जर मीठ टाकलं तर बटाटा पाणी सोडायला लागतो. इथे छान असं आपलं पीठ मळत आलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया आणि पुन्हा व्यवस्थित गोळा करून घेऊया. जर तुमचं मिश्रण तुम्हाला जर पातळ वाटत असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही अजून थोडे पोहे बारीक करून त्याची पूड घातली तरी चालेल. अशा प्रकारे मी आता व्यवस्थित असा घट्ट गोळा करून घेते. अशा प्रकारे आपला हा छान असा गोळा तयार झालेला आहे. आता आपण त्याच्या Smiley करून घेऊ. इथे मी युनिरॅपचा एक पेपर घेतला आहे. तुम्ही बटर पेपर घेतला किंवा पॉलिथिन आपला प्लास्टिकचा घेतला तरी चालू शकतो. माझ्याकडे आता युनिरॅपचा पेपर आहे त्यामुळे मी तो घेतलेला आहे. आणि आपला जो डो आहे त्याचा छान असा गोल करून घेतलेला आहे आणि तो मी त्याच्यावरती असा ठेवणार आहे आणि त्याच्यावरती दुसरा युनिरॅपचा पेपर असा ठेवून ते असं सर्कलमध्ये लाटणार आहे. जास्त पातळ लाटायचं नाही आहे.
एक ते दीड सेंटीमीटर एवढं जाड आपल्याला ठेवायचं आहे. अशा प्रकारे व्यवस्थित ते लाटून घ्यायचं आहे. जर तुमचं बॅटर चिकटत नसेल तर तुम्ही विदाऊट पेपर पण करू शकता, लाटू शकता. अशा प्रकारे आपला डो लाटून झालेला आहे. आता आपण कुकी कटरच्या साहाय्याने किंवा आपल्याकडे कोणत्याही प्लास्टिकच्या बॉटलचं झाकण असेल, आता माझ्याकडे हे गोवर्धन घीचं झाकण आहे, त्याच्याने सुद्धा आपण हे कट करू शकतो. अशा प्रकारे मी ह्या सगळ्या Smiley कट करून घेते. जवळजवळ अर्धा ते एक सेंटीमीटर जाडीचं आपलं हे Smiley हवं आहे. जास्त पातळ केलं तर नंतरला ते तळताना करपलं जातं. अशा प्रकारे मी बाकीच्या Smiley पण बनवून घेते. आता इथे आपल्या ह्या सगळ्या Smiley तयार आहेत. आता आपण यांना डोळे आणि तोंड काढून घेऊया अतिशय सोप्या पद्धतीने. आपल्याकडे लहान मुलांच्या बॉटलमधला स्ट्रॉ असेल तर तो घ्यायचा, किंवा इथे माझ्याकडे केकचं नोझल आहे सर्कल शेपचं, ते मी घेते आहे आणि त्याने त्याचे डोळे काढते आहे अशा पद्धतीने. अशा प्रकारे त्याचे डोळे तयार झालेले आहेत. आणि माझ्याकडे एक नोझल आहे मोठ्या साईजचा रोज पेटलचा, त्याच्यानेच मी त्याचे Smiley फेसचं स्माईल करते आहे. तुमच्याकडे जर नसेल हे तर तुम्ही चमच्याच्या साहाय्याने सुद्धा करू शकता. अशा प्रकारे मी सगळे Smiley तयार करून घेते. अतिशय सोप्या पद्धतीने हे करता येतं. आपण असं चमच्याच्या साहाय्याने सुद्धा त्याचं फेस करू शकतो. घरच्या घरी खूप छान आणि कमी साहित्यात बनणारी ही रेसिपी आहे.
अशा प्रकारे आपल्या बाकीच्या स्माइलीसुद्धा मी बनवून घेते. जवळजवळ या प्रमाणामध्ये आपल्या बारा ते तेरा Smiley तयार आहेत. आता आपण यांना डीप फ्राय करू शकतो. आता इथे आपण असं तेल गरम करून घेऊया. जास्तही तेल गरम नाही करायचं आहे, मीडियम हीटवरती ठेवायचं आहे. मी एक छोटा गोळा टाकून बघते आपलं तेल गरम झालं आहे का. आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता मी एक एक Smiley त्याच्यामध्ये सोडते. या मीडियम गॅसवरती व्यवस्थित आपल्याला अशा फ्राय करून घ्यायच्या आहे. ही जे अशी चिकटलेली असेल त्याला असं बाजूला तेल टाकून टाकून पुन्हा ती मध्ये आणायची. आता यांना एका बाजूने मी पलटून घेते. छान अशा गोल गोल्डन होईपर्यंत या तळून घ्यायच्या. लहान मुलांना खूप आवडतं अशा ह्या Potato Smiley आहेत. आता या Potato Smiley आपल्या तळून झालेल्या आहेत, त्या मी काढून घेते आणि राहिलेल्या बाकीच्या सुद्धा तळून घेते. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशा प्रकारे आपल्या ह्या Potato Smiley तयार आहेत. त्या तुम्ही सॉससोबत किंवा मेयोनीजसोबत खाऊ शकता. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.